खानदेशमध्ये माघ महिन्यात सोमवारी किंवा शनिवारी मुंजे बसवतात, त्यासाठी प्रसाद म्हणून बाफले तयार करण्यात आले आणि सोबत तिखट वरण. यासाठी पाच किलो तूर डाळ शिजवून घेतली. जवळपास दोन किलो तेल तापवून त्यात शंभर शंभर ग्रॅम जिरे मोहरी घातली, हिंग घातला, पावशेर आलं लसूण पेस्ट, कांदे पाच किलो, जाड मिरची अर्धा किलो, बारीक मिरची पावशेर, हे सर्व घालून छान परतवले. कढीपत्ता दोन किलो, टोमॅटोसुद्धा घातले. नंतर यामध्ये तिखट आणि धने पावडर शंभर शंभर ग्रॅम, दीपकचा गरम मसाला पन्नास ग्रॅम घातला, कसुरी मेथी घातली. मुंजोबाला फोडलेले नारळ प्रसाद म्हणून सर्वांना वाटण्यात येतात. शिजवलेली तूर डाळ यात घातली. जरुरीपुरतं पाणी घातलं, चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीरसुद्धा घातली. मुंजोबाला रोडगे गुळ तुपाचा नैवेद्य दाखवला आणि त्यात नारळाचे तुकडेसुद्धा घातले. तो प्रसाद जेवताना सर्वांना वाढला आणि चविष्ट बाफले, फोडणीचं वरण यांची छान पंगत बसली.